नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कांदा, हरभरा, मका, टोमॅटो आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारातील कांद्याची आवक जास्त असल्याने दरावर दबाव आलाय. कांद्याचे बाजारभाव आता उत्पादन खर्चापेक्षा कमी झालेत. नाफेडच्या कांदा खरेदीचेही भिजत घोंगड आहे, त्याचा दबाव कांद्याच्या भावावर दिसून येतोय. त्यामुळे कांदा भाव सध्या एक हजार शंभर ते एक हजार चारशे रुपयांच्या दरम्यान आहेत. पुढील काही आठवडे कांद्याची बाजारातील आवक कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे कांद्याच्या भावावरील दबाव कायम राहील. मात्र नाफेडची खरेदी सुरू झाल्यास बाजाराला काहीसा आधारही मिळू शकतो, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील हरभरा आवक काहीशी कमी होताना दिसतीये. आवक कमी झाली तशी हरभरा दरातही सुधारणा दिसून येते. सध्या अनेक बाजारात भाव पातळी हमी भावाच्या दरम्यान पोहोचली आहे. सध्या बाजारात हरभरा पाच हजार चारशे ते पाच हजार सातशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. त्यामुळे सरकारच्या हमीभाव खरेदीला शेतकऱ्यांचा कमी प्रतिसाद मिळतोय. आतापर्यंत सरकारची खरेदी खूपच कमी झाली तर बाजारातील हरभरा आवक पुढच्या काळात आणखी कमी होण्याचा अंदाज आहे. याचा आधार दराला मिळेल असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मक्याचा बाजार मागील दोन आठवड्यांपासून स्थिर दिसतोय. बहुतांशी बाजारात दर पातळी टिकून आहे, त्यामुळे मक्याच्या दरावर काहीसा दबाव आलाय. सध्या मक्याला बाजारात सरासरी दोन हजार ते दोन हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. महत्त्वाच्या रब्बी मका उत्पादक भागातील आवक चांगली आहे. मक्याची बाजारातील आवक आणखी काही आठवडे टिकून राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे काही आठवडे मक्याच्या भावात काहीसे चढ उतार दिसू शकतात, असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील वाढत्या आवकेबरोबर टोमॅटोच्या दरावरही दबाव वाढत गेलाय. टोमॅटोच्या भावात मागील तीन आठवड्यांमध्ये मोठी घसरण झाली. तोटा वाढल्याने बाजारातील आवक वाढत असल्याचं व्यापारी सांगतायत. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये टोमॅटोची आवक वाढलेली दिसतीये. त्यामुळे टोमॅटोला सध्या बाजारात सरासरी सातशे ते अकराशे रुपयांचा भाव मिळतोय. टोमॅटो बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते, त्यामुळे दरावरही दबाव दिसू शकतो, असा अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. कापसाच्या भावात मागील दोन दिवसांपासून काहीशी नरमाई दिसून आली. अनेक बाजारात कापसाची आवक कमी झाली आहे, मात्र तरीही कापसाच्या भावावर दबाव वाढलाय. सध्या बाजारात कापसाला सरासरी सात हजार तीनशे ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. सीसीआयची कापूस विक्री वाढली आहे. सीसीआयने आतापर्यंत पंचवीस लाख गाठींपेक्षा अधिक कापसाची विक्री केली, तर आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव कमी असल्याने आयात वाढतीये, त्यामुळे कापसाच्या भावावर दबाव आहे. कापसाच्या भावात चढ उतार कायम राहतील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.